मामा काय नाव आपलं?
चंपत नागोजी सलगरे, राव धानोरा, उमरी तालुका, जिल्हा नांदेड.
राहणार कुठले? ओके.
हा.
आता हे जे रोड चालला कुठं चाललंय?
हा ये तंडा ते चिंचाळा.
तंडा ते चिंचाळा.
हा.
इथून धानोरा कोणी आले का?
धानोरा कोणी एवढा इकडून.
हे रोड बनवून किती वर्ष झालं?
रोड बनून
एक महिना.
एक महिना एक महिना एक महिना
एक महिना दीड दोन महिने
एक महिना झालं बघा.
एक ते दोन महिने समजा कमीत कमी.
हा, दोन महिने.
तर दोन महिन्यामध्ये जे रोड आज तुम्हाला कसं दिसायला हे?
काहीच दिसलं नाही बघा की साहेब, तुम्ही बघून घ्या.
नाही, आम्हाला तर दिसायला.
हा, तुम्ही बघा, आम्ही सांगता तुम्हाला.
म्हणजे रोड टाईट आहे का काय लूज पडली का काय?
लूज पडली, निव्वळ लूज पडली, तुम्हाला सांगू लागलो मी.
म्हणजे काय निघालं त्याच्यातून? रोडतून?
हा, आता बघा की खाली काय आहे मला गिटी निघून आली.
गिट्टी आहे.
गाडी भरला जाय ना झालं.
त्याच्यामध्ये डांबर दिसून येते की नाही?
डांबर काहीच नाही.
नाही.
हा.
गिट्टी फक्त एकच रेल टाकली ना?
हा, हा, एकच आहे.
आता
बघ आता इथं खाली काय आहे ते दाखवू दे बाबा, वरून का आपल्याला भिवायचं, आपण कोणाचं काही चोरी केलं ना. बघा खाली काय आहे.
फक्त हाताने घ्या, येते का हाताने पुरा असं गोळा करा. आता याच्यामध्ये तुम्हाला काय दिसायला, मटेरियल काय काय आहे?
काय बी नाही याच्यामध्ये.
डस्ट किंवा डांबर असं काय आढळून आलं का?
काहीच काहीच नाही, अखंड गिटीच आहे.
नाही. पुरी रोड आता टोटल रोडच आहे ना?
हा हो हो.
नमस्कार, मी R T news twenty four H D मुख्य संपादक फराद बेग. आज मी रावधानोरा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड ह्या दिशेनं तांडा व चिंचाळा चिंचाळावाडी ह्या मार्गाने जे रोड निघतो त्या रोडाच्या लगतच एक नाला आहे. त्या नाल्याच्या आम्ही धानोऱ्याच्या अ, साईडलाच आहोत आता थांबलेले. पलीकडे तर आम्ही गेलो नाही, तरी गावकरी माझ्या सोबत आहेत. आपण इथं पाहू शकता, गुत्तेदार कोण आहे माहिती नाही. काम बांधकाम विभाग आहे, सार्वजनिक किंवा जिल्हा परिषदचा आहे किंवा कोणाचा आहे याची पाटी सुद्धा त्या ठिकाणी लावलेली नाही. काही शहानिता काहीच नाही त्याची. तरी आता आम्ही आलो, एक किलोमीटरच्या जवळ काम आहे हे या होळापर्यंत.
हो.
एक किलोमीटरमध्ये कमीत कमी पंचवीस मीटर सुद्धा काम चांगला नाही, पुरा बोगस आहे. याच्यामध्ये जी एस बी म्हणतो का काय म्हणतो आम्हाला तर तितकी माहिती नाही. तरी आम्ही एक अनाडी माणसासोबत मी आज इथं आलेलो आहे चौकशीसाठी. तर आपण आता बघितलात, जे मामा आता जे गिट्टी उकळले ते लाकूड तर जोऱ्यात मारले, जोऱ्यात मारायची बी काही गरज नाही, तरी पण त्यांना टेन्शनमध्ये ते लाकूड ते घेऊन ना खंदायला बघले, न खणता आता हातामध्ये गिट्टी आली, त्याच्यामध्ये डांबर नाही, डस्ट नाही, जी एस बी म्हणतात ते बारीक गिट्टी ते नाही, ओनली वन तीन इंची का दोन इंची गिट्टी म्हणतात याला, हे टाकून वर फक्त भुयाराचं जे डांबर असते पहिल्या जमान्याचा त्या पद्धतीने टांगून त्याच्यावर बारीक डस्ट टाकून दिलेले आहे. तर आता या शासनाला विनंती करायलेत गावकरी की आताच अशी दशा आहे तर पुढे चालून आम्हाला येथून रस्त्याला जाण्याची एकदम कठीण व्यवस्था होऊन जाईल. एकतर फुल नाही, फुल नाही तरी नाही कसं तरी चालेल, पण हे रोड किती दिवस टिकल हे सुद्धा त्यांना माहिती म्हणजे चिंताजनक झालेली आहे. आपण पाहू शकतो आता प्रत्येक नागरिक मला भेट दिलेली आहे. आता ह्याच प्रमाणे जे दवाखाना लागतो, जे करकेली ते उमरी, उमरी ते धर्माबाद रोड, त्या रोड पासून जॉईंट आहे, तेथून आम्ही होळापर्यंत आलो. एकाही ठिकाणी असं नाही की हाताने गिट्टी नाही निघते. तर याकडे शासन लक्ष देऊन जे कॉन्ट्रॅक्टर आहे, गुत्तेदार आहे, त्यांना चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी. माझ्या मीडियामार्फत व गावकऱ्यांच्या मार्फत एक शासनाला मागणी केली. तर मामा, आपण आज हे रोड किती दिवस झाले असं बांधलेली आहे?
महिना महिना दीड महिना आला हो.
फक्त एकच महिना झाला.
एक
एक ते दोन महिने
आज दोन हजार पंचवीस,
एकच दोन महिने झाला ना साहेब.
इलेक्शनच्या तर नंतर टाकलेलं आहे की.
आता हे मार्चचा महिना. मामा, आपलं नाव?
राजेश पांडू चव्हाण, धानोरा तांडा.
राहणार धानोरा तांड्याचे का आपण?
हम्म.
ओके, ठीक आहे. धानोऱ्याचे तर लोक बोललेत, आता तुम्ही तांड्याची आहात,
तांड्याचे.
हो.
तर तुम्हाला आता तांड्याला जाण्यासाठी हे रोड कशी लागते?
हम्म. नाव बोगस आहे,
बोगस.
बोगस आहे.
बोगस.
म्हणजे बोगस मध्ये तुम्हाला काय आढळून आलं याच्यामध्ये?
काय नाही, डांबरच नाही याच्यामध्ये, डांबरच नाही.
डांबर नाही, गिट्टी बारीक डस्ट,
गिट्टी पुरं
डस्ट नाही, डस्ट मध्ये टाकलेत, गिट्टी पुरी खाली टाकलेत.
एस टी गिट्टी आहे पुरी.
गिट्टी एकच नमुना आहे ना?
एकच नमुना आहे गिटी.
हो, एकच नमुना गिट्टी.
आता तुम्हाला हे पाटी दिसली का तिथं कामाची?
नाही नाही
पाटी नाही, फिटी नाही, काही बी नाही, काहीच नाही, काहीच
म्हणजे याच्यामध्ये किती लेअर आहेत, किती थर आहेत, काहीच नाही.
काही नाही,
नाही, काही बी नाही.
आता हे किती थर असतील?
एकच थर आहे.
एकच थर आहे, एक दस
एकच गिट्टी आणि डस्ट टाकून दिले फक्त,
हो.
बस संपलं.
डांबर सुद्धा कमी आहे.
कमी आहे.
हम्म.
तर आता आपलं काय मागणं म्हणजे या रोड बद्दल?
काय नाही, याला मजबूत अजून मजबूत करावं अजून.
ये मजबूत करून घ्यावं, हे
मजबूत करून बघ.
हा
ब्रिज हो, लेकराला जाणं येणं अवघड व्हायला आमच्या
मजबूत करावं सर.
हा,
फुलाचं काम
आमच्या शाळा शाळाला लेकरं
हा, फुलाचंही काम
लेकराला शाळेला
जातात तिथून,
हवं आपलं.
यासाठी
सर शंभर
अच्छा,
अवघड आहे.
लेकरं आता आमची तंड्यातली वाडीतली आहेत.
ते बी आता अवघड होऊन चाललंय.
हा.
गाड्या बी जाईना आलेत.
आता लग्न राहिलं, कोणी काही पेशंट माणूस वारलं तर अवघड व्हायला आम्हाला.
मागे आंबरूच बंद पडली म्हणून.
ॲम्ब्युलन्स मध्येच पाण्यामध्ये बंद पडून गेली आमच्या वडिलाची.
इथं का?
हा.
किती दिवस झालं?
अं, तीन मे.
जून मध्ये, जून मध्ये, जून.
ते ऑगस्ट सप्टेंबर मध्ये
हा, जून मध्ये होय.
अच्छा, म्हणजे तुम्हाला व्यवस्था जी आहे, जे तुम्हाला आता शेत शेती तुमची तिकडे आहे का होळाच्या पलीकडे आहे?
हा हा हा, तिकडे आहे. हा,
म्हणजे आता पावसामध्ये तुम्ही जाऊ शकणार?
जाणं येणं म्हणजे आम्हाला इकडूनच आहे आता लई.
शेती कशी करता तुम्ही ते?
शेती तिकडे वरी आहे, मात्र आता इकडे उमरीला जा साधलं गाव नाहीच.
या जायचं नाही.
धानोरला या येणं
गाव कोणतं तुमचं?
तंडा आहे आमचं.
तंड्याचे. जा तंड्याहून तुम्हाला उमरी व धर्माबाद
हा, तंड्याचं गावात
नाही नाही ग्रामपंचायतला
पोहोचण्यासाठी,
ये रोड
यावं लागतं,
आणि ग्रामपंचायत कुठे आहे तुमची?
गावामध्येच आहे.
गावामध्ये.
हा
काही जर समजा ग्रामपंचायतचं काम तुम्हाला आला तर तुम्ही ग्रामपंचायतला पोहोचू शकता की नाही पावसाळ्यात?
हा
पोटाने यायला यावं लागते,
हा, पोहोचत. हा, पोहोचत.
पोहोचू शकता की नाही? कसं जाता
आता पाणी आलं तर इकडेच राहता.
म्हणजे पोहोचू शकणार नाही तुम्ही.
हा,
अच्छा,
पोहोचू शकणार नाही.
पाणी येईना गेलं तर अं, जाता समज.
हा. आता हे जे रोड आपण बघितल्या, आपण सोबत माझ्या तुम्ही तिथून आलेले आहे त्या जॉईंट पासून धानोऱ्याच्या होळापर्यंत आले आपण तांड्या, इथपर्यंत तुम्हाला रोड कशी लागली?
हा हा हो हो जाईल. हो हो, होळा पण झाल्या. कुठंच काही नाही रोडमध्ये.
डांबर असं काही दिसलं की नाही?
डांबर नाहीच म्हणाले की आम्ही. डांबर दिसलं आणि डांबर असं फुटत नव्हते की रोड.
आता तर उन्हाळा आहे, उन्हाळ्यात तर डांबर पकडून वर येते.
हा उन्हाळा आहे, वर येते पावसाळ्यामध्ये.
हा, त्या पद्धतीत आता उन्हाळ्यामध्ये तुम्हाला डांबर सुद्धा हाताला लागलं नाही, गिटी घेतलं ना आता.
लागलं नाही हाताला, लागलं नाही. कुठं आहे हाताला
हा, आणि गुत्तेदार कोण आहे असं तुम्हाला माहिती आहे की नाही याची?
माहिती नाही आम्हाला.
नाही माहिती, म्हणजे त्या बोर्डच लावण्यात आला नाही.
हां हां आणि बोर्ड लावलेलं नाही.
आणि काम कोणाचं आहे तर माहिती आहे?
हां हां
म्हणजे सार्वजनिक बांधकामचं आहे का जिल्हा परिषदचं असं काही?
आता तेवढं माहिती नाही सर.
काय पानद रोड आहे?
पानन रोड आहे आता हे.
हे पानद रोड आहे की पानद रोड आहे?
हां हां
अच्छा, म्हणजे जिल्हा परिषदची असं काय काय असो, पण काम बोगस आहे.
हा हो बोगस आहे.
आता असे खड्डे किती पाहिले आपण?
कमीत कमी शंभरच्या वरी आता खटे.
एक किलोमीटरवर, एक किलोमीटर बी नसेल,
हो हो एक एक किलोमीटर असं.
एक किलोमीटर असेल इथं.
हो हो शंभर एक खंडे.
एक किलोमीटर मध्ये कमीत कमी शंभर खड्डा आहे, म्हणजे रोड पुरी उकडून गेलेली आहे.
हो उकलून गेलेले होय सर.
दोन हजार चोवीस मध्ये काम झाला की दोन हजार पंचवीस पंचवीस
पंचवीस मध्ये झालं.
पंचवीस मध्ये झालं.
मध्ये झाला, म्हणजे दोन महिन्याच्या आतच हे काम कम
हां हां
जानेवारीमध्ये झालं समजा.
जानेवारी झालेलं आहे.
हम्म.
दोन महिने कंप्लीट झालं, तिसरा महिना लागला तरी आता हे किती दिवस झालं उकडलं रोड? आपण केव्हापासून पाहताय?
म्हणजे पंधरा दिवसातच सुरू झाली उकलायला.
हे सर पंधरा दिवसाला उठताय सर.
पंधरा दिवसातच.
हा
याच्यावर लोडिंग गाडी तर गेलीच नाही,
नाही
गेलीच नाही,
काहीच नाही,
नाही नाही
फक्त याच्यामध्ये ट्रॅक्टर किंवा पिकअप.
काहीच नाही. बैल गाड्या मोटरसायकल.
बैलगाडी आणि ट्रॅक्टर शेतकऱ्याचे.
हा पिकअप तेवढंच आहे.
हा.
हो.